दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
राया आ पाय तुझे दत्तराया पाय तुझे गुरुराया पाय तुझे दत्तराया पाय तुझे गुरुराया पाय तुझे दत्तराया पाय तुझे गुरुराया पाय तुझे दत्तराया गुरु चरणाची माती गुरु चरणाची माती गुरु चरणाची माती गुरु चरणाची माती हेची माझी भागीरथी हेची माझी भागीरथी हीच माझी भागीरथी हीच माझी भागीरथी माझी भागीरथी माझी भागीरथी माझी भागीरथी ओ पाय तुझे गुरुराया पाय तुझे दत्तराया पाय तुझे गुरुराया पाय तुझे दत्तराया गुरु चरणाचा बिंदू गुरु चरणाचा बिंदू गुरु चरणाचा बिंदू गुरु चरणाचा बिंदू तुझी माता कृपा सिंधू तुझी माता कृपा सिंधू तुझी माता कृपा सिंधू तुझी माता कृपा सिंधू माता कृपा सिंधू माता कृपा सिंधू माता कृपा सिंधू ओ पाय तुझे गुरुराया पाय तुझे दत्तराया पाय तुझे गुरुराया पाय तुझे दत्तराया. गुरु चरणाचे ध्यान गुरु चरणाचे ध्यान गुरु चरणाचे ध्यान गुरु चरणाचे ध्यान. देवी माझे संन्यासान देवी माझे संध्यास्नान. देवी माझे संन्यासान देवी माझे संध्यास्नान. माझे संध्यास्नान माझे संध्यास्नान माझे संध्यास्नान. ओ पाय तुझे गुरुराया पाय तुझे दत्तराया. पाय तुझे गुरुराया पाय तुझे दत्तराया. गुरु चरणाची पूजा गुरु चरणाची पूजा गुरु चरणाची पूजा गुरु चरणाची पूजा. हीच माझी देव पूजा हीच माझी देव पूजा. हीच माझी देव पूजा हीच माझी देव पूजा. माझी देव पूजा माझी देव पूजा माझी देव पूजा. ओ पाय तुझे गुरुराया पाय तुझे दत्तराया. पाय तुझे गुरुराया पाय तुझे दत्तराया. नामा मने केसर पाही नामा मने केसर पाही नामा मने केसर पाही नामा मने केसर पाही. सद्गुरु वाचून दैवत नाही सद्गुरु वाचून दैवत नाही माझे दैवत नाही माझे दैवत नाही माझे दैवत नाही. ओ पाय तुझे गुरुराया पाय तुझे दत्तराया.
तुझे गुरुराया पाय तुझे दत्तराया ओ पाय तुझे गुरुराया पाय तुझे दत्तराया पाय तुझे गुरुराया पाय तुझे दत्तराया दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ओ पाय तुझे गुरुराया पाय तुझे दत्तराया पाय तुझे गुरुराया पाय तुझे दत्तराया पाय तुझे गुरुराया
श्री दत्त देवस्थान मोराळे पेड यांचेकडून सूचना. देवस्थानच्या अधिक माहितीसाठी पुढे दिलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरला व्हॉट्सअप किंवा फोन करू शकता. महत्त्वाची सूचना. फोन करण्याची वेळ गुरुवार व्यतिरिक्त. गुरुवारी सर्व सेवेकरी मंदिरात सेवेला असल्यामुळे गुरुवार सोडून इतर सर्व दिवस सकाळी अकरा ते संध्याकाळी सहापर्यंतच आहे. त्यामुळे इतर वेळी फोन किंवा व्हॉट्सअप करू नये ही विनंती. काकांशीच बोलण्याचा हट्ट धरू नये. आमचे सर्व सेवेकरी जी माहिती देतील त्याचे अवलोकन करावे. आमचे प्रत्येक सेवेकरी आपापल्या संसाराचे रहाट गाडगे चालवत तुम्हाला वेळ देत असतात याचे भान असू द्यावे. रात्री अपरात्री फोन करून त्यांना त्रास होईल असे कृत्य करू नये ही विनंती. आपले अनमोल सहकार्य लाभेल ही अपेक्षा. धन्यवाद. GURUDEV DATTA.